हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी, तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनी's डायरीमध्ये. तर आता वाजत आलेले आहेत 10:15. नवन्याचंही इथे आवरून झालं आहे मस्त असं, आणि माझंही आवरून झालं आहे. सोफ्याचे जे उशा वगैरे दिसतात तिकडे तिकडे पडलेले त्या इग्नोर करत, कारण काय होतं उठसूट तिथे बसल्या जातं आणि मग उशी जशी ज्याला ॲडजस्ट करता येईल तशी करून ती ठेवली जाते. आम्ही दोघींनीही आवरलं आहे, नाश्ता झालेला आहे, कारण सकाळीच पोहे केले होते नाश्त्याला. यांना इथेच जायचं होतं, नगरमध्येच काम होतं यांचं, तर मग त्यामुळे नाश्ताही झालेला आहे सकाळ सकाळ. आणि <laughs> आम्ही ना काही ड्रायफ्रूट्स भिजत घालतो, लक्षात राहत नाही आहे, पण गेले 2-3 दिवस झाले लक्षात ठेवून भिजत घालतो आणि सकाळी खातो दोघीजणी. पण ते आज आमचे खायचे राहिले, तर त्यातले मनुके आम्ही खाल्ले, बाकीचं तसंच, कारण आल्यावर ड्रायफ्रूटचं मस्त असं मिल्कशेक बनवणार आहे आम्ही. कारण आज ऊन पडलं आहे, 2-4 मग 8 दिवस झाले ऊन असा प्रकारच नव्हता, आभाळच येत होतं, पण आज ऊन पडलं आहे आणि भाजी आणायला जायचं आहे. भाजीमध्ये जास्ती असं काही नाही, ज्या बेसिक गोष्टी त्या आणायच्यात, म्हणजे मिरची, कैरी ह्या गोष्टी संपल्यात आणि एखाद दुसरी भाजी आणावी. तर पाहूयात काय काय घेतो आहे. मेन आणि फळं घरात फक्त ॲपलच आहे, तेही नवन्याने परवा बरं नव्हतं तर मागितले होते म्हणून घेतले होते. पण सध्या सीझन टरबूज आणि खरबूजचा चालू आहे, तर खरबूज घेऊन यायचं की टरबूज गाज? टरबूज तर ते घेऊन यावं ती येताना, तेवढ्यासाठी चाललो आहे. आणि अजून 1-2 गोष्टी आणायच्या, जमलं तर पुढे जाऊन त्याही घेऊन येईल, आणल्यावर दाखवेलच काय काय घेऊन आलो होते. सध्या तरी आम्ही दोघी निघतो आणि पहिलं मार्केटमध्ये जाऊन मिरच्या वगैरे आणते, कारण हिरव्या मिरच्या लागतात सतत आणि त्याच संपलेल्या आहेत. तर हो, आम्ही सगळं घेऊन आलो. खरं तर तहान लागली, मी आधी थोडंसं पाणी पिऊन घेते. बसून पाणी प्यायला किचन ओट्यावरच बसली. 11 वाजत आलेत, म्हणजे 11 पूर्ण वाजायला एक 5-6 मिनटं कमी आहेत. तर पटपट झालं. मी भाज्या बऱ्याचशा वेळेस घ्यायला जाते ना, तर असं करते एकाच ठिकाणी मला जे हवं ते मिळेल ते घेऊन येते. आणि हो, हे देखील आणलं मी, जे म्हटलं होतं ना की काही गोष्टी आणायच्यात त्या म्हणजे ह्या काय गं, थांब आता जागा नाही, थांब जरा.
थांब, मी आलेच.
तर हा एक मग्गा आणलाय तो नवन्यासाठी, कारण आमची नवन्या आहे ना सध्या नवीन नवीन हाताने आंघोळ करायला शिकतीये. तर मी तिला तो आमचा जो मग्गा आहे ना तो थोडा मोठा आहे, तर त्याने तिला पाणी घेता येत नाही व्यवस्थित. तर मी तिला काय केलं, तर जी बाटली असते ना आपली ती कट करून दिली होती घ्यायला. तर तिच्या बाबा बोलले अगं ती लागेल वगैरे चुकून हाताला, त्या प्लॅस्टिकची आहे पण तरी पण लहान मुलं जेव्हा आपली स्किन ओली होते ना तर बस इथे तिला पण किचन ओट्यावर बसायचं, आता मी बसली तशी. तर ते आंघोळ करताना पाण्याने ना ते हात ना ओले वगैरे होतात, तर काय सांगता येतं लहान मुलांचं लागलं तर. मग तिच्या पप्पा म्हटलं होतं की तिला छोटा मग्ग्या घेऊन ये. जो आणायला जायचं होतं, <laughs> 8 दिवस झाले. म्हटलं आज बाहेर पडली तर घेऊनच येते.
मम्मी, पिंपळगावच्या आजीच्या बाबांच्या मोबाईल ठेवतात.
नाही, तो तुझाच आहे, इथलाच आहे. मग हा एक मग्ग्या घेऊन आले आणि त्यानंतर ह्या छोट्याशा 2 कुंड्या आणल्या. आता प्रश्न पडेल बऱ्याचशा, एवढ्या छोट्या कुंड्या कशाला लागतात, तर मला ना याच्यात मनी प्लांट लावायचे आणि माझं जे एंट्री म्हणजे जो मेन डोअर आहे ना त्याच्या साईडनी ठेवायचं आहे, त्यासाठी छोट्या, याच्यापेक्षा छोट्या असते ना तरीही चालले असते मला, पण त्यांच्याकडे सगळ्यात छोट्या ह्याच होत्या म्हणून ते आणलं. त्यानंतर बीट घेऊन आली आहे, शिमला मिरच्या भाजीसाठी. हे छोट्या छोट्या शिमला मिरच्या आणल्यात, ह्यांना भरून करायला खूप छान लागतात मस्त. खोबरं आणि शेंगदाणे, मिरची वगैरे घालून ना छान असं हे बनवायचं आणि त्याच्याने खूप छान लागतात. त्यानंतर पुदिना आणलाय, कारण आता उन्हाळा आहे आणि पुदिना फार लवकर खराब होतो. जर तुमच्याकडे म्हणजे मला खूप लवकर वाळला जातो किंवा डब्यात जरी ठेवला ना, कसं लागतंय, कडू आहे ना डब्यात नाही ना,
नाही मम्मी, आपण त्याचे ते पण बनवू शकतो.
काय
भाजी काय
कसं काय ग, काय बनवू शकतो,
मला त्याला वास यायला नाही येतो.
घे ना. तर खूप वाळतो, म्हणजे डब्यात जरी काढून ठेवला ना तरी असा काळपट वगैरे पडतो. आता राहू दे, काळपट वगैरे पडतो. तर पुदिना आणलाय. मला असं वाटतं कधी कधी कुंडीतच एखाद्या लावून बघावा, पण ते मुळासकट देतच नाही. बघते काय तरी जुगाड. हिरव्या मिरच्या, भेंडी आणली आहे, भेंडी आणली आहे जी की मला नवण्याला फार आवडते, आणि कैरी. बस एवढ्याच गोष्टी घेऊन आलो. आणि हो, अजून आणलंय ना, एवढ्याच कसं काय व्हायचं.
याच्यात आहे वॉटरमेलन.
हे खरबूज मला फार आवडतात तर ते आणलेत. आणि आमच्या नवज्ञाला आज टरबूजच हवं होतं, तर छोटंसंच टरबूज पण आणलं एक. तर ह्या बेसिक गोष्टी ज्या आहेत त्या घेऊन आलो. दुधाची किटली खालीच होती, तीही घेऊन यायची होती, तीही आणली. सामान एवढं झालं होतं ना की म्हटलं जाते मी त्याच्यासाठी छोट्या छोट्या पिशव्या घेऊन जाते की त्या भरल्या की बस.
मम्मी, याला काय ते बेल बनवू शकतो काय ते?
मसाला ताक तो वास येतोय ना तिला पुदिन्याचा, तर तिला काहीतरी आठवतंय, पण तिला ना सांगता येत नाही आहे मला की काय बनवू शकतो. त्याचं पाणीपुरीचं पाणी बनवू शकतो, त्याचं मसाला ताक बनवू शकतो, त्याचा जलजिरा बनवू शकतो. कळलं का? ना तसं नाही करू, नाकात जाईल. तर ह्या गोष्टी घेऊन आले आणि आता मी तुमच्यासोबत एक छानशी छोटीशी रेसिपी शेअर करणार आहे, ती म्हणजे मिल्कशेकची. भारी लागते, म्हणजे आम्हाला नवन्याला मला तरी प्रचंड आवडते. तर हे सगळं आवरून ठेवते आणि Milkshake बनवायला घेते.
Yummy yummy.
असं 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 नाटके करतं. चला तर हे काही बदाम आहेत भिजवलेले, हे अक्रोड आहेत भिजवलेले, हे अंजिरे भिजवलेलं. आणि मला मिल्कशेक बनवायचं होतं म्हणून मग मी काय केलं, दुधात आहे ना जे आपले खजूर असतात ना, एक 5-6 खजूर घेतलेले आहेत गोड होण्यासाठी. तुम्हाला साखर हवी असेल तर साखर घ्या, पण जर हेल्दी याने करायचं असेल तर खजूर किंवा मध वापरात मिल्कशेक बनवताना. तर मी शक्यतो खजूर तशीच खायला घेते सकाळी ड्रायफ्रूटसोबत, पण आज मिल्कशेक बनवायचं म्हणून मी ही दुधात भिजत घातली आहे. त्याचबरोबर हे थोडेसे कमी आहेत बदाम, कारण नवन्याने काही खाऊन घेतलेत आणि तिच्या पप्पांचे ते खाऊन गेले होते त्यामुळे. आणि अंजीर माझ्याकडे भिजवलेले आहेत म्हणून मी यात घालते. व बाकीचे अजून काही ड्रायफ्रूट्स तुम्हाला यात ॲड करायचे असेल तर करू शकता. मी मनुकेही भिजवते सकाळी, पण ते खाऊन घेतले कारण त्या मिल्कशेकमध्ये मला आवडणार नाही म्हणून. तर ह्या एवढ्याच गोष्टीत मी मस्त आता मिल्कशेक बनवणार आहे. तर सगळ्यात आधी ना मी काय करते, मिक्सरच्या भांड्यात हे खजूर आणि दूध घालून घेते आणि हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ना ते घालते. तर आधी हे असंच मिक्सरला छान असं वाटून घेऊ, म्हणजे थोडंसं बारीक होईल. आणि त्यानंतर याच्यात अजून गार दूध मिक्स करून ते अजून वाटून घेऊ, म्हणजे आपलं जे मिल्कशेक आहे ना ते रेडी होईल. एकदा मी असंच वाटते याला. <coughs> तर हे ना मी छोट्या भांड्यात वाटून घेतलं, कारण मोठ्या भांड्यात म्हणावं असं बारीक होत नव्हतं. आणि खजूर मी खूप म्हणजे जायच्या आधी भिजत घातली होती, त्यामुळे ती अशी व्यवस्थित अशी भिजल्या गेली नाही आणि ती बारीक होत नाही अगदी, म्हणजे एखाद दोन जे आहेत ते राहिलेत त्याचे बारीक व्हायचे. पण ठीक आहे, हे असं आधी छोट्या भांड्यातनं काढून घेतलं. याच्यात दूध मिक्स करायचं आहे मला आणि एकदा मिक्सरला फिरवायचं आहे, म्हणून मी हे मोठ्या भांड्यात काढते, नाहीतर हे असंच आपण डायरेक्ट याच्यात दूध मिक्स म्हणजे ग्लासात दूध घेऊन हे त्यात मिक्स करू शकलो असतो, पण मला तसं नको आहे म्हणून मी असं करते. थोडंसं थंड दूध मिक्स करते, भांड्याला बरंचसं राहील आणि यात.
आता यातच आपण ना थंड दूध मिक्स करून एकदा मिक्सरला फिरवून घेऊ, म्हणजे आपलं मिल्कशेक जे आहे ते मस्त असं रेडी होईल. एकदा मिक्सरला फिरवते. तर हे मस्त असं आपलं मिल्कशेक जे आहे ना ते रेडी झालं आहे. मी काचेच्या ग्लासमध्ये घेते. तसं आम्ही <laughs> जर घरी करून पिलं असतो ना तर याला मी काचेचे ग्लास वगैरे नसते घेतले, पण आता तुमच्या नवन्याला ना तिच्या कपातच देते. तसं आमचा मस्त असा जो मिल्कशेक आहे ना ड्रायफ्रूट्सचा तो रेडी झाला आहे. गोड झाला आहे का पण? ह्या आमच्या नवन्याच्या फेवरेट गोष्टी आहेत अशा. ड्रायफ्रूट तसंच खायला थोडीशी कानकून करते, पण असं मिल्कशेक बनवून दिलं ना की सगळे <laughs> ड्रायफ्रूट्स आवडीने पोटात जातात. नाहीतर ती अक्रोड आणि अंजीर खायला ना थोडंसं नाटक करते रोज, पण जबरदस्ती केली ओरडलं की खाऊन घेते. पण याच्यात कुठलेही ड्रायफ्रूट्स टाकून द्या तिला, सगळे जातात तिच्या पोटात, हो की नाही? कसं पिते भामट, कसं पितंय हे मांजर, कसं पितंय?